श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथा वाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून कथा वेळ दुपारी एक ते दुपारी वाजेपर्यंत प्रारंभ गुरुवार दिनांक बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी लाडगाव चौफुले नागपूर मुंबई हायवे वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती विनीत श्री साई भक्त राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरीतील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या दत्त लॉन्ज एकोणतीस जून रोजी एका विवाह समारंभात तुफान हानमारी झाल्याची घटना घडली या घटनेत पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले असून त्यांना ताबडतोब रुग्णालयात हलवण्यात आला राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एका गावात एक लग्न समारंभ होता या लग्न सोहळ्यासाठी नगरहून वराडे आले होत्या या लग्नाची मुलीकडच्या मंडळीकडून जोरदार तयारी सुरू होती ठरल्याप्रमाणे आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास लग्न सोहळा मोठा उत्साहात पार पडला मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वरपक्षातील काही तरुण यांच्यात वाद झाला सुरुवातीला हा वाद किरकोळ होता परंतु नंतर या वादाचं रूपांतर बेदम हाणामारीत झाला लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला मात्र नगरहून आलेल्या वराडातील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली त्यामुळे हा वाद आणखीनच चिघळला वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं स्वरूप आलं होतं कारण शाब्दिक बाचाबाची थेट हानामारी होईपर्यंत पुढे गेले आणि वर पक्षातील काही तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली जखमी झालेल्या तरुणांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं या लग्न सोहळ्याची तालुक्यात चर्चा सुरू आहे आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साईसिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम एसी बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व व ड्रेनेज सुविधा उपलब्ध उपलब्ध पिण्याचे पाणी प्रशस्त रस्ते वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोई नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट ಪತ್ತ ಎಕ್ಣ್ ಸಾನ್ಡ ರೋಡ್ ಹೋಟೆಲ್ ರೇಡಚಿಲಿ ಸಾಮೋ ರಾಹಿತಾ ಜಿಲ್ಲಾ ಎಲ್ಲಗರ